नमस्कार रसिको. भारतीय साहित्यात महान कवींमध्ये संत कबीर यांचं आदराचं स्थान आहे. त्यांची एकता आणि समतेची शिकवण समाजाच्या सर्व स्तरातील लोकांपर्यंत पोहोचली. कबीराच्या दोह्यांनी हिंदू मुस्लिम धर्मियांच्या अनेक पिढ्यांचं पोषण केलं. अभ्यासक आणि तज्ज्ञांना भुरळ पडली. उदाहरणच द्यायचं झालं तर आपल्या सर्वांना माहीतच आहे, कल करे सो आज, आज करे सो अब, पल में परलय होएगी बहोरी करोगे कब, किंवा कबीरा खडा बाजार में मांगे सबकी खैर, ना काहो से दोस्ती ना काहो से बैर, किंवा बुरा जो देख में चला बुरा न मिला कोई, जो मन खोजा अपना मुझे बुरा न कोई. जेव्हा मी दुष्टांना शोधत गेलो तेव्हा मला एकही सापडला नाही, आणि जेव्हा मी माझ्या स्वतःच्या मनाचा शोध घेतला तेव्हा मला माझेच दोष सापडले. दुख में सुमिरन सब करे, सुख में करे न कोई, जो सुख में सुमिरन करे तो दुख कहे को कोई. दुःखाच्या वेळी सर्वांना परमात्म्याची आठवण येते, परंतु आनंदाच्या वेळी कोणीही असं करत नाही. जे आनंदाच्या क्षणी परमात्म्याचे स्मरण करतात त्यांना दुःखच होत नाही. जैसे तिल में तेल है जो चकमक में आग, तेरा साई तुझ में है तू जाग सके तो जाग. जसे तेलात तीळ असते, अग्नी चम चकमकीत असते, त्याचप्रमाणे परमात्मा तुमच्यामध्ये आमच्यामध्ये वास करतो. जर तुम्हाला जागृत करता येत असेल तर पहा. तर जीवनातील असं रहस्याची म्हणजे उत्तरं शोधत शोधत कबीर आध्यात्मिक प्रवासाला निघाले. तर अशा या कबीरांचे दोहे आणि त्याचा साध्या सोप्या भाषेत अर्थ सांगण्याचा प्रयत्न अरविंद कुलकर्णी म्हणजे आपल्या सर्वांचे अरविंद काका यांनी केला आहे. तर ऐकूया त्यांच्याच लेखणीतून समजलेला कबीराच्या दोह्याचा अर्थ. तर आजचा दोहा आहे, साई इतना दीजिए जामे कुटुंब समाये, साई इतना दीजिए जामे कुटुंब समाये, मैं भी भूखा ना रहूं साधू ना भूखा जाए. संत कबीरदास. साध्या सोप्या सहज ओळीतून किती गहन अर्थ दडलाय बघा. संतांनी आपल्याला जीवनाचा सहज सोपा मार्ग दाखवून दिलाय, तरी आपण पामर कसे वागतो? परमेश्वर परमेश्वर जर आपल्यावर प्रसन्न झाला आणि म्हणाला की वत्सा तुला जे काही मागायचे ते माग, त्याची यादी दे मला, तुला मी मागितलेल्या सगळ्या वस्तू दे. काय काय मागाल देवाकडे? गाडी, बंगला, नोकर चाकर, phone, mobile, internet, three G, four G, अबो अंतच नाही त्या मागणीला. आणि ही यादी लांबतच जाणार, इतका की देव तुमची वाट बघून पाहून कंटाळून निघून जाईल, तरी तुम्ही यादीच करत बसणार. तर मतितार्थ असा की आपण भौतिक सुखाच्या इतके मागे लागलोय की एक मिळाली की लगेच दुसरी वस्तू हवी असते. ही तृष्णा कधीच शांत होत नाही आणि मग माणसाचं समाधान या भौतिक सुखाने कधी होतच नाही. सर्वच इच्छा पूर्ण होतील असं नसतं ना.
अदनान सामीच्या त्या गाण्याची आठवण येते, गाडी बंगला कार दिला दे, एक नहीं दो चार दिला दे, थोडीसी तू लिफ्ट करा दे. तर अशा अपेक्षा असतात आपल्या, त्या पूर्ण झाल्या नाही की मग निराशा, दुःख, राग, द्वेष, मत्सर हे षड्रिपू आपला ताबा घेतात आणि आपली मनशांती आपण हरवून बसतो. म्हणून संत कबीर परमेश्वराजवळ एवढंच मागतात की माझ्या कुटुंबाच्या पोटाची व माझी भूक भागव. माझ्या दारी कोणी आला तर तो विनमुख जाऊ नये, उपाशी जाऊ नये, एवढीच माझी इच्छा आहे. धीरे धीरे रे मन धीरे सब कुछ होय. एक कथा आठवली यावरून. एक राजा होता, त्याला स्वप्न पडतं की त्याची सातवी पिढी अन्नान्न दशा होऊन भिक्षा मागत फिरते. असं विचित्र स्वप्न पाहिल्यावर मग राजा चिंताक्रांत होतो. तो प्रधानांना, आचार्यांना बोलावून आपली चिंता सांगतो व काही उपाय आहे का असं आचार्यांना विचारतो. आचार्य राजाला सांगतात की राज्यात जो कोणी उपाशी असेल त्याला पंचपक्वानाचं जेवण दे, म्हणजे तुझी सातवी पिढी सधन होईल आणि भिक्षा मागणार नाही. राजा पंचपक्वानाचं ताट घेऊन कोणी उपाशी आहे का याचा शोध घेत फिरतो, पण त्याला कोणीच उपाशी मिळेना. राजाला कोणीतरी सांगतं मग की दूर डोंगरावर एक म्हातारी राहते आणि तिला कोणी नाही, ती नक्की उपाशी असेल, तर तू असं कर, ते जेवण घे आणि तिला नेऊन दे, मग ती आनंदाने घेईल. मग राजा जातो. रात्र बरीच झालेली असते. राजा कसाबसा डोंगरावर प्रधानासोबत त्या म्हातारीच्या झोपडीपाशी येतो आणि म्हातारीला पंचपक्वानाचं ताट देतो. तर म्हातारी म्हणते राजाला, अरे बाबा, मी आत्ताच जेवलीये, आता तुझं पंचपक्वानाचं ताट घेऊन मी काय करू? राजा म्हणतो, आजी राहू द्या ना, उद्या होईल तुम्हाला. तर म्हातारी राजाला काय म्हणते पहा, अरे बाबा, उद्याची चिंता आज कशाला करायची करायची, तो आहे ना वर बसलेला, तोच करेल माझी उद्याची चिंता. आज कुणी उपाशी ऐकायचा शोध घे आणि हे ताट त्याला देऊन ये. म्हातारीचं उत्तर ऐकून राजा विचार करायला लागला की ही म्हातारी उद्याची चिंता करत नाही आणि आपण मात्र आपल्या सातव्या पिढीची चिंता करतोय. तर तुम्ही उद्या जे करू शकता ते आजच करा. तुम्ही आज काय करू शकता ते आत्ता करा. मृत्यू क्षणार्धात येऊ शकतो. म्हणून तर कबीर म्हणतात, साई इतना दीजिए जामे कुटुंब समाये, मैं भी भूखा ना रहूं साधू ना भूखा जाए. धन्यवाद.